मी आहे ना कोणाला कोणचं इंजेक्शन लागतं कोणाला टॅबलेट लागतील कोणाला सी व्हिटॅमिनची गोळी लागत कोणाला डबल पॉवरचं इंजेक्शन लागतं याला एक सोपे काम माझ्याकडे सोडवा अवघड कामं निधी बिधी हे तुम्ही बघा हाय का नाही तुम्ही म्हणले ना हे जरा यंत्रणा लाईनीत चालत नाही हे पण लागत ओमराजनला विचारा आणि आता इध जर उलटपालट करताना येड्यां मुक्तान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता सगळ्यांच्या नादी लागायचं सगळ्यांच्या माझ्या पण लागा अजूक तिसऱ्यांच्या लागा पण पवारांच्या कधी नादी लागू नका आपली जिथं संपत्ती ना तिथून त्यांची चालू होती पवार गप का हे सुद्धा कळत नाही आणि पवार हसले का हे सुद्धा कळत नाही पवार रागवले का हे सुद्धा कळत नाही लोकांना वाटायचं इंग्रजी येते का माझा होता आरोप झाला प्रचारात म्हणले निलेश लंकेला इंग्लिशच येत नाही जवळ उठलं डायरेक्ट म्हणलं आय निलेश ज्ञानदेव लंके आज जामखेड येथे शरद पवारांच्या पक्षाचा महा लोकार्पणाचा मेळावा पार पडला या मेळाव्याला खास करून ठाकरेंचे तडफदार खासदार ओमराजे निंबाळकर यांची उपस्थिती होती या मेळाव्यात खासदार निलेश लंके यांनी तुफान आणि कॉमेडी भाषण करत उपस्थित असणाऱ्यांना पोट धरून हसवलं यावेळी निलेश लंके यांनी सुजय विखे आणि अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केला पवारांचा नाद करू नका नाहीतर चड्डीत मुचाल कोणाचाही नाद करा पण पवारांचा नाद करू नका मी आता पाच वर्ष संसदेत असणार आहे आणि माझे विरोधक कोर्ट कचरीत चक्रा मारत बसतील असं म्हणत सुजय विखेंना देखील जोरदार टोला लगावला पाहूया ते धमाकेदार भाषण रोहितदादाने आता काहीतरी सांगितलं आता काय मला थांबवायसाठी वेगवेगळे उपक्रम चालू आहे दादा तुम्हाला कोणी थांबित असतं का हे एवढं सोपं आहे काय ते, का। ते आमच्याकडे जुन्या काळात लोक म्हणायचे स्वप्न बघायचे असल्यावर खांडाच्या घरात झोपायचं खांडाखाली बरोबर आहे की नाही मग स्वप्न पडायचं आता खांडाचे <laughs> घर आत पण नाही राहिले त्याच्यामुळे स्वप्न पण पडणार नाही तुम्ही काही काळजी करू नका दादा तुम्ही मागच्या वेळेस आले चाळीस हजार मताने निवडून यावेळेस येणारे ऐंशी हजार मताने निवडून हे निलेश लंकेचं वाक्य आहे आणि हे निलेश लंकेचं वाक्य यांची नजर मला सांगत आहे सगळ्यांचं मी भविष्यकार नाही पण प्रत्येकाची नजर वाचता येते प्रत्येकाचं मन वाचता येते हे प्रत्येकाच्या मनात एकच आहे माझ्या मतदारसंघाचा नेता आमचा आमदार आहे ना हा राज्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला पाहिजे हे आमखेडकरांनी खूनगाठ बांधली हे तुम्हाला माहित नाही त्याच्यामुळं तुम्हाला कोण थांबितो अरे ज्यांनी कधी ज्याचा सामाजिक कामामध्ये सहभाग नाही कोणी शेजाऱ्याच्या एखाद्या पोहराच्या हातात एखाद्याने बिस्किट पोडा सुद्धा नाही दिला आणि जर असे म्हणले आम्हाला आमदार व्हायचं तर कसं दानच लागत ती लय लोक उद्योगपती हे उद्योजक हे त्यांचं पेटून दिले तरी जायचं नाही लवकर दोन चार वर्षी दानच नाही ना पण दानत आहे ती रोहितदा दानत आहे दानत अरे एवढी दानत असल्या नेता आहे नाही सायकल काय असं काय फिक्स आहे काय आमदारांनी सायकल वाटावा आरोग्याचे अँब्युलन्स आणावा हे काय असं फिक्स आहे का पण शेतकऱ्याच्या बांधाव जाऊन सुद्धा त्या शेतकरी माझा सुखी झाला पाहिजे शेतकरी चांगला आर्थिक सोर्स निर्माण झाले पाहिजे हा विचार करणारा आपला तुमचा आमचा सर्वांचा नेता आहे त्यामुळे तुम्ही मनातून काढून टाकव ही कर्ज जामखेडची जनता तुम्हाला दहा डोक्याव घेतल्याशिवाय ना आणि डोक्या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका फार तुम्ही राज्यात फिराव आणि आता कमी कमी जास्त पडलं तर मी आहे ना आता मी आहे ना कोणाला कोणतं इंजेक्शन लागतं कोणाला टॅबलेट लागती कोणाला सी व्हिटॅमिनची गोळी लागत कोणाला डबल पॉवरचे इंजेक्शन लागत याला एक सोपे काम माझ्याकडे सोडवा अवघड काम निधी बिधी हे तुम्ही बघा हाय का नाही अवघड काम आहे ना हे बाकीचं अवघड काम आहे आपलं कसं सोपं काम आहे तुम्ही म्हणले ना हे जरा यंत्रणा लाईनीत चालत नाही हे पण लागत ओमराजनला विचारा राजे फुकट नाही सगळ्यात जास्त देशात जास्त मतांनी निवडून येत त्यांच्याकडे सगळं डबल इंजिन आहे ते सत्काराचे दोन प्रकारे मी तर बऱ्याच जणांना सांगतो तुला तुझा सत्कार कोणचा कसा करू सांग एखाद्या अधिकाऱ्याला मी सांगत असतो साहेब तुमचा सत्कार करायचा कसा करू सांगा बरं तो नाही सत्कार नका ना करू मी काम करून देतो तुमचं तसं आमच्याकडे दोन प्रकारचे सत्कारी ओमराजे तुमच्याकडे आहे तुमच्याकडे तर तीन प्रकारचे कारण राजे आहेत ना अरे ओमराजेंचं सुद्धा काम एकदम या एकदम झडाडीचा माणूस त्याच्यामुळं आज एवढा व्याप असताना मतदारसंघातला जिल्ह्यातला व्याप असताना या ठिकाणी आले ईद आल्यावर सुद्धा काही लोकांनी लगेच वस्तिला लावला आता राजे जर आमच्या मतदारसंघात येऊन जात का जरा आम्हाला आमचं बघून द्या पण इतके चॅप्टरने त्यांनी आमच्यावर ढाका म्हणलं यांना घेऊन जा वाटलंच या सगळ्यात सोपा कोण आहे मी आहे ना तरास कोणाला देतो माणूस हाताखालच्या माणसाला कान धरा आणि चला आता हे दोघ पण कसे मी आपला जी हुजूर आहे का नाही म्हणजे आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ओमराजे कार्यक्रमाला आले मुळे दादा तुम्ही काळजी करू नका तुम्ही ह्या मतदारसंघाची जनता तुम्हाला राज्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून देईल हे तुम्हाला मी खात्री आहे विश्वासाने सांगतो बघायचं काहीतरी नानाने सांगितलं पंचसूत्री काहीतरी सांगितली आता तीच लावून धरायची का झालं गेलं गंगेला मिळालं आपलं तर जुळलं ना खाटका आता लोक मला म्हणतात याने असं केलं तसं केलं जाऊन ते तिकडं तिच्या यायला गेलं आता तर गेलो ना आपण खासदार झालो ना मला काही जण म्हणते ते पिटिशन दाखल केलं मी मला एका पत्रकाराने विचारलं आता कसं मी म्हणतो आता मला पाच वर्ष लोकांनी जनतेची सेवा करण्यासाठी संसदेत पाठवली आणि त्यांना पाच वर्ष फक्त कोर्ट कचरा एवढाच उद्देश त्यांना दिलेला आहे एवढंच दिलेलं आहे ना त्यामुळे लय नाना लय खोलात जाऊ नका आता ही पंचसूत्री <laughs> आता दादाच्या निवडणुकीत आपण बरोबर राबू आता त्याच्यामुळे मी हे समजून घेतला विषय समजून घेतला आणि आता ईद जर उलटपालट करताना तर मुक्तान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता उलट दादाच्या नादी लागून काहीतरी चांगलं पत्रात पाडून घ्या येऊन आता काय नेसता कर्ज आमखेडचा आहे का हा बरोबर आहे ना ये राज्याचा नेता आहे राज्याच्या नेत्याकून घ्या पदरात पाडून काहीतरी अरे आमच्या सारखे माणसं लवून झुकून राहतात तर तुम्ही तर काय माझं तर प्रत्येकाच्या वाक्य आहे प्रत्येक ठिकाणी सांगतो आहे ते आहे मी स्पष्ट बोलतो जे आपल्या पोटात देणार तेच ते वाटाय मी तर सांगतो बऱ्याच जणांना सगळ्यांच्या ना आधी लागायचं सगळ्यांच्या माझ्या पण लागा अजूक तिसऱ्यांच्या लागा पण पवारांच्या कधी नादी लागू नका आपली जिथं संपत्ती ना हे तिथून त्यांची चालू होती पवार गप का हे सुद्धा कळत नाही आणि पवार हसले का हे सुद्धा कळत नाही आणि पवार रागवले का हे सुद्धा कळत नाही त्याच्यामुळं आपलं चाललंय ना अपधीत सगळ्यांची चालून द्या तशीच माझी विनंती आहे सगळे तुम्ही माझ्यासारखेच जे भोळे आहेत पण डोक्यात काय हवा जाऊन देऊ नका तुमच्या नाका जाऊन देऊ आणि तिसऱ्यांच्या कोणाच्या डोक्यात असं तर त्यांना पण सांगा जरा थिरानी घे त्यांच्या बोटाला धरून आपण कुठेतरी जाऊ ना जागा करू ना वेगळं काही करू नका काम करणारा माणूस जे बोलतो ते करतो हे माझे दादा आणि आता तर पुढल्या दोन महिन्यांनी महाविकास आघाडीचं सरकार येणारे एक काळ्या दगडावरली पांढरी रेषे सरकार आपलंच आहे बोळा आम्ही पण वाटू वाट बघून अरे सरकार कधी कर येतं कारण आता आम्ही दिल्लीत गेलो दिल्लीत तर काय आम्हाला वाटलं काय झुळात का नाही काय मी आता ओमराजांना काय म्हणतो अरे निधी कसा आणायचा हे लोकांचे काम कसे करायचे हे तरी सांगा पहिले जरा आमदारकी जरा अबाधित होती ना यांचा सल्ला नाही घेतला तर पुढल्या वेळेस लोकांचं बघा तुम्ही लोक आहे ना आपल्याला आहे ना फुलं पण आपल्या उधाडीत आणि नंतर गावाच्या गेट वर बोर्ड पण लावत्या चलो जाव पाच वर्षात तुम्ही काहीच केलं नाही त्याच्यामुळं शिकवायचं इथं लोकात सांगायचं अरे मला सगळी करा आता आहे ना माझ्या आता लगेच दोन चार काम दिले रस्त्याचे पत्र दिलं अजून कशाचे दिले रे मला बरेच पत्र दिले आता आमची अवघड परिस्थिती अशी आम्हाला पत्र द्यायचं म्हणलं होतं हिंदीत नाही ते इंग्रजीत द्यावं लागत पुढं संसदेत पण शिकलो ना मी पहिल्यांदा इंग्रजीतच डायरेक्ट डायरेक्ट आणला की नाही लोकांना वाटायचं आलं इंग्रजी येते की नाही माझा होता आरोप झाला प्रचारात म्हणले निलेश लंकेला इंग्लिशच येत नाही अरे जवळ उठल डायरेक्ट म्हणलं आय निलेश ज्ञानदेव लंके <laughs> अरे काय अवघड आहे सांगा ना त्याच्यामुळे निश्चित आपण या पाच वर्षामध्ये येणाऱ्या काही जे का, का प्रलंबित प्रश्न असतात प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असली तर मी आहे भक्कम मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असली तर आहे दादा आजू काही केंद्राच्या योजना असल्या ते मी आहे ना, ना, ना मी बरोबर जुळीत असतो तुम्ही काय काळजी करू नका बरोबर यंत्रणा लावित असतो आणि या मतदारसंघामध्ये राज्य आणि केंद्राचं भरभरून असं आपण निधी आणू या तालुक्यातील जे राहिलेले प्रलंबित प्रश्न थोडेफार प्रश्न ते येणाऱ्या कालखंडामध्ये सोडवण्याचं काम केलं जाईल हा या ठिकाणी शब्द देतो आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो जाता जाता प्रत्येकाने या ठिकाणी एक अशी खुनगाड बांधायची आपला हा नेता राज्यात सर्वाधिक मताने निवडून आला पाहिजे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा अरे पाच वर्ष तुमच्यासाठी झिजला पाच वर्ष तुमच्यासाठी वाहून घेतलं आता आपल्या नेत्या वेळे ना आपण सगळ्यांनी त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे हेच या ठिकाणी या ठिकाणी सर्वांना आश्वासित करतो थांबतो रामकृष्ण हरी हा हे विसरायचं नाही या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका